ulhasnagar महानगरपालिकेच्या अंतर्गत कार्य करणारे जे कर्मचारी आहेत त्यांच्या मागण्यांसाठी सातत्याने इथे अनेक वेळा आंदोलन मोर्चे करण्यात येत आहेत, परंतु कुठल्याही प्रकारे कामगारांच्या ज्या मागण्या आहेत त्या पूर्ण होत नाही. अशातच ulhasnagar महानगरपालिकेच्या मनसेचे कामगार अध्यक्षाचे युनियन युनियनचे अध्यक्ष दिलीप थोरात यांनी आज इथे एक मूक मोर्चा काढलेला आहे, ज्यामध्ये त्यांनी आपल्या मागण्या मागण्या मागण्यासाठी हा त्यांनी एक जमाव जमा केलेला आहे, परंतु आतापर्यंत त्यांच्या मागण्या पूर्ण झालेल्या नाहीत. शासना शासनातर्फे त्यांना काहीतरी सांगण्यात आलेलं आहे, परंतु येत्या तीस तारखेला जर त्या मागण्या पूर्ण नाही झाल्या तर या ulhasnagar महानगरपालिकेमध्ये खळखट्याक होणार याची त्यांनी शक्यता वर्तवलेली आहे.
याबद्दल काय म्हणणं तुमचं?
कामगारांच्या प्रलंबित प्रश्नावर वारंवार या ठिकाणी आम्ही आंदोलन करतोय. कामगारांना न्याय मिळण्यासाठी आमची संघटना कटिबद्ध आहे. महाराष्ट्र नवनिर्माण महापालिका कामगार कर्मचारी सेना ही संघटना सन्माननीय राजसाहेबांची संघटना आहे. माननीय राजूदादा पाटील, माननीय संदीपजी देशपांडे यांच्या मार्गदर्शनाखाली आजचं आंदोलन आम्ही या ठिकाणी करत होतो. परंतु रात्री उशिरा साडेआठ वाजता प्रशासनाने पत्र आम्हाला काढलं. संघटनेला पत्र त्यांनी दिलेलं आहे. तीस तारखेला संघटनेची आणि प्रशासनाची मिटिंग लावलेली आहे, म्हणून आजचं आंदोलन आम्ही साध्या पद्धतीने करून या ठिकाणी संपवलेलं आहे. परंतु तीस तारखेला जर कामगारांचे प्रश्न मार्गी लागले नाही तर ते आंदोलन खळखट्याळ आंदोलन असेल असं आम्ही प्रशासनाला आज जाहीररित्या सांगतो.
सर, या
मध्ये आंदोलनामध्ये दहा वीस तीस वर्षाचा जो लाभाचा विषय आहे, माननीय राज्य सरकारने मंजुरी देऊन देखील महापालिका प्रशासन ते काम करत नसेल, त्या ठिकाणी अधिकाऱ्यांना काम करण्याला रस वाटत नाही, म्हणून ते काही अधिकाऱ्यांची या ठिकाणाहून बदली झाली पाहिजे. न्यू इंग्लिशचा जो विषय, आमच्या कामगारांचे काही मुलं त्या ठिकाणी काम कर शाळा शिकतायत, त्यांना फी माफ झालेली असताना देखील त्या ठिकाणी फी वाढवली जाते. फी फीसाठी त्यांच्यावर त्यां त्यांना परीक्षा देता येत नाही. असे काही मुद्दे, बरेच काही मुद्दे, ते मुद्दे आम्ही घेऊन आंदोलन करतोय.
सातत्याने होणारे आडमुठेपणा हा का ulhasnagar
हा आडमुठेपणा सातत्याने होतो, प्रशासनाचा सर्व जनतेला माहिती आहे, नागरिकांना माहिती आहे. परंतु तीस तारखेला जर ह्या प्रशासनाने आडमुठेपणा केला तर त्यांना जशाच तसं उत्तर देण्याचं संघटनेने तयारी केलेली आहे.
नवीन वर्षाच्या आधी हा खळखट्याक होणार.
तीस तारखेला जर त्यांनी प्रश्नावर मार्ग काढला नाही तर खळखट्याळ होण्याची शक्यता नाकारता येत नाही. संपलेली आहे.